Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra Vlog या चॅनलवर मनापासून स्वागत. हे स्वामी राया, तू अंतर्भूत, तू व्यापक ज्ञान, तू अंतर्भूत, तू व्यापक ज्ञान, तू सर्वत्र, तू चैतन्याचे गान, तू सर्वत्र, तू चैतन्याचे गान, तू सभोवती, तू कणाकणात, तू सर्वज्ञ, तू दिव्य तत्वाचे ध्यान, तू सभोवती, तू कणाकणात, तू सर्वज्ञ, तू दिव्यत्वाचे ध्यान, तू स्वामी राज, तूच आमचा प्राण, तूच श्रीपती आणि तूच विश्वनाथ, तूच श्रीपती आणि तूच विश्वनाथ, तू सार्वभौम आणि तू ब्रह्मांडाचे पंचप्राण, तू या ब्रह्मांडाचे पंचप्राण. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेले आहे. गुरुवार निमित्तचा हा स्वामी संदेश अतिशय अनमोल असा ठरणारा आहे. जोही भक्त हा संदेश ऐकेल आणि त्याप्रमाणे आपलं आयुष्य जगण्याचा प्रयत्न करेल, स्वामींचे विचार आपल्या जीवनामध्ये उतरवण्याचा प्रयत्न करेल, त्याला स्वामी महाराजांची साथ शेवटपर्यंत लाभणार आहे. कारण स्वामी महाराज ज्याला आपलंसं करतात त्याला कधीही परकेपणाची जाणीव होऊ देत नाही. कारण स्वामी त्या भक्ताची संपूर्णपणे जबाबदारी उचलत असतात आणि स्वामी महाराज आपली जबाबदारी अगदी चोखरित्या पारही पाडत असतात. तर असो, आजचा स्वामी संदेश काय आहे ते शेवटपर्यंत आवर्जून ऐका आणि संदेश आवडलाच तर लाईक करा. चला जाणून घेऊया स्वामी काय सांगतात. स्वामी महाराज आपल्या भक्तांना सांगतात, अरे स्वामी हा शब्द नाही जो तुला पुस्तकात सापडेल. स्वामी हा फक्त शब्द नाही जो तुला पुस्तकात सापडेल. स्वामी ही मूर्ती नाही जी तुला मंदिरात मिळेल. स्वामी ही मूर्ती नाही जी तुला मंदिरात मिळेल. स्वामी हा कोणी व्यक्ती नाही जो तुला समाजात दिसेल. स्वामी हा कोणी व्यक्तीही नाही जो तुला ह्या समाजात दिसेल. अरे स्वामी म्हणजे तर तुझं जीवन आहे जे तुला स्वतःमध्ये सापडेल. आयुष्यात सर्व गोष्टींची मस्करी कर, पण कुणाच्या स्वाभिमानाची आणि चारित्र्याची मस्करी कधीच करू नकोस. कारण या दोन गोष्टी अशा आहे ज्या तुझं आयुष्य घडवतात आणि त्याच सोबत ह्या दोन गोष्टींबाबत तू जर काही छेडछाड केली तर तुझं आयुष्य बिघडवतात. तुझ्याकडे जे आहे त्याबद्दल कृतज्ञ राहा आणि सतत तक्रार करणं थांबव. सतत तक्रार करण्याने तुझ्या मूळ समस्येचं समाधान न होता तुझे नुकसानच जास्त होते. तुझ्या स्वतःच्या मनावर इतका ताबा तू ठेवायलाच हवा की परिस्थिती कितीही वाईट असली तरीही स्वतःबद्दल आणि इतरांबद्दल चांगला विचार हा तुला करताच आला पाहिजे.
अरे, त्यासाठी अंगी सकारात्मकता ठेवायला हवी. संघर्ष हे निसर्गाचं आमंत्रण आहे. जो स्वीकारतो तोच पुढे जातो, जो स्वीकारतो तोच पुढे जातो. नाहीतर कारणं देणारी सतत मागेच राहतात, कारणं देणारी सतत मागेच राहतात. शांतता हे प्रत्येक प्रश्नाला दिलेलं सुंदर उत्तर असतं आणि संयम हे परिस्थितीला दिलेलं प्रतिउत्तर असतं. तुझं जीवन हे नेहमी आनंदाने जगण्याचा प्रयत्न कर, कारण तुझं जीवन म्हणजे आम्ही दिलेली एक अनमोल भेट आहे. आणि तुझ्या जीवनात नेहमी हाच प्रयत्न कर की तुझ्यावर विश्वास ठेवणाऱ्यांचा विश्वास कधी तुटू नये. तुला कोणाला आपलंसं बनवायचं असेल तर मनाने बनव, मनाने त्यांना आपलंसं कर. आणि कोणावर जर तुला राग व्यक्त करायचा असेल तर तो फक्त आणि फक्त मुखाने कर, मनाने कधीच नाही. लक्षात ठेव, ज्या दोऱ्याला गाठ नसते असाच दोरा सुईमधून प्रवेश करतो. ज्या दोऱ्याला गाठ नसते असाच दोरा सुईमधून प्रवेश करतो. तू स्वतःला कधीही कमी लेखू नकोस. तू जर इतरांच्या भावना न दुखावता त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करत असशील, कुणालाही न दुखावता सुख वाटण्याचा प्रयत्न करत असशील तर तू माझा आवडता भक्त आहे. गरजेचं नसतं की प्रत्येक भेट ही वस्तूचीच असते. अरे, प्रत्येक वेळेस गरजेचं नसतं की प्रत्येक भेट ही वस्तूचीच असते. प्रेम, आदर आणि काळजी ही देखील एक चांगली भेट असते. म्हणून ज्या व्यक्तीकडून तुला ह्या गोष्टी मिळत असतील तर तुझ्याकडे सगळ्यात मौल्यवान भेट आहे हे विसरू नकोस. आणि ह्या मौल्यवान गोष्टी कुणालाही सहजासहजी मिळत नाही. जो भाग्यवान असतो, ज्याच्यावर आमच्या कृपेचा वर्षाव होतो त्यालाच ह्या मिळतात. अरे, विषय कोणताही असू दे, तुझं मत प्रखरपणे मांडायला शिक, कारण तुझ्या न बोलण्याचा अर्थ अनेक वेळा हाच धरला जातो की तू दोषी आहेस. इथे सगळ्याच गोष्टी मनावर घ्यायच्या नसतात. अरे, इथे सगळ्याच गोष्टींची नक्कल करता येते, पण चरित्र, वर्तन, संस्कार, ज्ञान आणि महत्त्वाचे म्हणजे कर्म याची नक्कल कधीच आणि कुणालाच करता येत नाही, करता आली नाही आणि पुढेही करता येणार नाही. जग इतकं की तुझं आयुष्य कमी पडेल, जग इतकं की तुझं आयुष्य कमी पडेल, हास इतकं की आनंद कमी पडेल. काही मिळालं तर नशिबाचा खेळ आहे, पण तुझे प्रयत्न इतके कर की परमेश्वराला देणं भागच पडेल, परमेश्वराला देणं भागच पडेल.
अरे, दुसरा दरवाजा उघडल्याशिवाय पहिला दरवाजा आम्ही कधीच बंद होऊ देत नाही. म्हणूनच लक्षात ठेव, जर तुझी फसगत झाली, कुणी तुझा विश्वासघात केला तर एकच गोष्ट लक्षात ठेवायची की तुझ्या पाठीशी तुझी ही स्वामी माऊली आहे. सुरुवातीचं तुझ्याकडून काही हिसकावलं गेलं तर नक्कीच तुझ्या या स्वामी माऊलीने तुझ्यासाठी पहिल्यापेक्षाही चांगली काहीतरी योजना आखून ठेवलेली आहे. कारण जिथे सर्व संपतं तेथून जो नवीन आयुष्याची सुरुवात करतो तोच खरं संघर्ष योद्धा, आणि अशा संघर्ष योद्धाच्या पाठीमागे आमचा आशीर्वाद कायमस्वरूपी असतो आणि शेवट विजय हा त्याचाच ठरलेला असतो आणि आम्ही ठरवलेला देखील असतो. खोटी कामं करून आणि खोट्या मार्गाने मोठं होण्यापेक्षा सत्याच्या मार्गावर चालत राहा, सत्कर्म करून लहान राहा. कारण खोटी कर्म करून एखादा जरी मोठा झाला ना तरीही आज ना उद्या त्याला त्याच्या कर्माची फळं ही भोगावीच लागणार आणि त्याच्या कर्माची फळं ही दुःखरूपीच असणार हे मात्र निश्चितच. म्हणून तुझ्याकडे एक वेळ काही कमतरता असली तरीही चालेल, पण तुझ्या कर्मांना दोष लागू देऊ नकोस. तुझ्या कर्माची फळं ही नेहमी तुला चांगलीच हवी असतील तर तुला आज सगळं काही चांगलंच करावं लागणार आहे. अरे, स्वतःचा आधार तू स्वतःच बनायला शिक, कारण तुझ्या स्वतःच्या अंतर्मनामध्ये तुझी ही स्वामी माऊली विराजमान आहे हे विसरू नकोस. स्वतःचा आधार स्वतःच असलं ना की नको तिथं खचून जाणं नशिबी येत नाही. कोणासाठी कोण यापेक्षा तुझ्यासाठी तू आणि तुझा स्वामी हे जरी तुला समजलं ना तरीही कदाचित तुझ्या डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंच्या धारा नक्कीच एक दिवस थांबतील आणि तुझ्या या अश्रूंच्या धारा थांबवण्यासाठी आमचे हात पुढे येतील आणि तुला एकच सांगतील, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर खरंच आजचा स्वामी संदेश खूप असा मोलाचा आहे. बऱ्याचदा आपल्या आयुष्यामध्ये आपण खूप चांगली कर्म करण्याचा प्रयत्न करतो, पण तरीही आपल्या वाट्याला दुःखच येतं आणि मग अशा वेळेस वाटतं की चांगलं वागून काय फायदा, त्यापेक्षा आपण इतर लोकांप्रमाणे वाईट वागूया, कमीत कमी ते सुखात तरी दिसतात. पण त्यांचं डोळ्याला दिसणारं सुख हे अगदी क्षणिक असतं आणि म्हणून अशा क्षणिक सुखासाठी आपण आपला मार्ग कधीही सोडायचा नाही. आपण फक्त सत्याच्या मार्गावर चालायचं, स्वामींच्या मार्गावर चालायचं. भलेही वाटेत अडथळे असले तरीही स्वामी आपल्या पाठीशी आहे हे कधी विसरायचं नाही, कारण ज्याच्यासोबत स्वामी आहे त्याला यश मिळणं हे निश्चित आहे. फक्त वाट्यात येणारे काटे आपल्याला अडवण्याचा प्रयत्न करतात, पण आपण त्या ठिकाणी थांबायचं नाही, तर त्या काट्यांनाही सांगायचं की अरे, आमची माऊली आमच्यासोबत आहे, तर आम्हाला हे काटे देखील फुलांप्रमाणे आहे, आम्हाला हे काटे देखील अगदी फुलांप्रमाणे आहे. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला? गुरुवार निमित्तचा स्वामी संदेश होता, नक्कीच तुम्ही ऐकला असेल तर स्वामींचा आशीर्वादही तुम्हाला प्राप्त होणारच आहे. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.